दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती. साडेसात वाजल्यापासून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात आता तीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू होती आहे. वीज निर्मितीसह हा विसर्ग एकतीस हजार सहाशे क्युसेक इतका असणार आहे. तत्पूर्वी उजनी धरणातून वीस हजार क्युसेकनं पाणी साडेसहा वाजल्यापासून सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात होती. मात्र आता हा विसर्ग वाढवून तीस हजार क्युसेक इतका केला जात आहे. भीमा खोरे आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे आणि भीमा खोऱ्यामध्ये अनेक धरणांवर आज पावसाची नोंद आहे. याचबरोबर उजनीच्या पाणलोट क्षेत्रात सुद्धा पाऊस आहे. भिगवणला एकोणपन्नास मिलीमीटर पाऊस सकाळपासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत नोंदला गेलेला आहे. उजनी धरणावरही जवळपास सोळा मिलीमीटर पाऊस झालेला आहे. पळसदेव व अन्य भागातही पावसाची आज नोंद आहे. त्यामुळे उजनी येणारी दौंडची जी आवक आहे ती वाढत चाललेली आहे. अकरा हजार क्युसेक विसर्ग सध्या उजनीमध्ये येणारा जो विसर्ग तो एक अकरा हजार क्युसेकचा आहे. मात्र यामध्ये वाढ होईल. पाणलोट क्षेत्रातला पावसाचंही पाणी उजनीमध्ये येत आहे. दरम्यान उजनी धरणातून सायंकाळी साडेसात वाजल्यापासून आता तीस हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. धरणात एकूण पाणीसाठा जो आहे तो एकशे बावीस पॉईंट एकोणतीस टी एम सीचा आणि उपयुक्त पाणी अठ्ठावन्न पॉईंट चौसष्ट टी एम सी आहे. धरण आता क्षमतेनं म्हणजे एकशे अकरा टक्के भरण्याच्या मार्गावर आहे. ते एकशे नऊ पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतकं भरलंय. पाणी साठवण्याकरता आता केवळ दीड टक्का पाणी उजनीमध्ये साठू शकतं. हे पाहता उजनीतून तीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याबरोबरच सीनामाडा, दहिगाव, भीमासीना जोड कालवा, मुख्य कालवा, पॉवर हाऊस याकरताही पाणी सोडलं जात आहे. मात्र भीमा खोरे आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये, पाणलोट क्षेत्रामध्ये सर्वत्र आज पाऊस आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातही भीमा नदीकाठी पावसाची नोंद आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.